कथा नवनाथ कथाचा नवनाथ कथामृत अध्याय नववा गोरक्षनाथाचा जन्म अयोध्येहून मच्छिंद्रनाथ निघाल्यानंतर मथुरा अवंती काशी काश्मीर प्रयाग गया आदी करून तीर्थे करीत करीत तो बंगालात गेला तेथे चंद्रगीर गावात उतरल्यावर भिक्षेस निघाला असता एका ब्राह्मणाचे घर दिसले ते पाहताच त्यास भस्माची आठवण झाली तो मनात विचारू लागला की मागे मी भस्म मंत्रून दिले होते ते हेच घर येच्या बाईचे नाव सरस्वती तिला मी बारा वर्षांनी परत येईन म्हणून सांगितले होते तिचा मुलगा कसा आहे तो पहावा असा विचार करून तो त्या घराजवळ गेला व बाहेरून त्याने तिचे नाव घेऊन हाक मारिली हाक ऐकून ती बाहेर आली व गोसावी पाहून भिक्षा आणून घालू लागली तेव्हा खून पटण्यासाठी त्याने तिला तिचे व तिच्या नवऱ्याचे नाव वगैरे विचारिले त्यावरून तिने आपले नाव सरस्वती नवऱ्याचे दयाळ वजात गौड ब्राह्मण वगैरे सर्व सांगितले तेव्हा त्यास खून पटली मग मुलगा कोठे आहे म्हणून त्याने तिला विचारिले असता मला अजूनपर्यंत पुत्र झालाच नाही असे तिने उत्तर दिले हे ऐकून मच्छिंद्रनाथ म्हणाला तू खोटे का बोलतेस तुला पुत्र होण्यासाठी मी विभूती मंत्रून दिली होती ती काय झाली असे विचारताच ती घाबरली व आपण ती उकिरड्यावर टाकीली हे वाईट केले म्हणून तिला पूर्व पश्चाताप झाला आता हा कानफाड्या माझी काय दशा करील कोण जाणे आता मी करू तरी काय याने तर मला पक्के ओळखले असे विचार तिच्या मनात येऊ लागल्याने ती भांबावून गेली तशात मच्छिंद्रनाथ पुत्र दाखविण्यासाठी वारंवार तिला टोचित होताच नंतर ती त्याच्या पायावर मस्तक ठेवून म्हणाली योगीराज माझा विश्वास नव्हता म्हणून तुम्ही दिलेला प्रसाद मी उकिरड्यावर टाकून दिला या माझ्या अन्यायाची मला क्षमा करा त्यावेळी स्त्रियांचे कर्तृत्व सर्व प्रकारे अनर्थास कारण होते अशा अर्थाचे बहुत विचार मच्छिंद्रनाथाच्या मनात आले या बाईच्या नादी लागल्यामुळे त्यावेळी आपला मूर्खपणा झाला असे त्याला वाटले पुत्रप्राप्तीस्तव सूर्याच्या वीर्याने अभिमंत्रण करून दिलेल्या भस्माची धूळदाणी झाल्याने त्यास रुख रुख लागली ते भस्म फुकट न जाता त्याला देह झालाच जा पाहिजे असे वाटून व ते भस्म कोठे टाकिले त्याचा तपास करावा म्हणजे काय अवस्था झाली आहे ते कळेल असा विचार मनात आणून तो म्हणाला की माते जसे वावयाचे तसे घडून आले तुझवर जरी मी आता रागावलो तरी माझ्या पदरात काय पडावयाचे आहे होणारी गोष्ट होऊन गेली आता इतके कर की जेथे ते भस्म होतेस ती जागा मला दाखव म्हणजे झाले मच्छिंद्रनाथाने असे म्हटल्यावर तिची भीती उडाली मग जेथे भस्म टाकीले होते तो मोठा उंच गोवराचा ढिक त्यास दाखवून येथेच भस्म टाकले असे ती म्हणाली ती जागा पाहिल्यावर त्याने मुलास उद्देशून हाक मारिली की हे प्रतापवंता हरिनारायणा सूर्यसुता तू जर गोवरात असलास तर बाहेर निघ तुझा जन्म येथे झाला व आज बारा वर्षे यात राहिलास म्हणून तुझे नाव गोरक्ष असे ठेविले आहे यास्तव हे गोरखनाथा तू आता उशीर न लावता बाहेर ये इतके शब्द ऐकता चुकीरड्यातून शब्द आले की गुरुराया मी गोरक्षनाथा आत आहे पण गोवराची रास मोठी असल्यामुळे बाहेर निघता येत नाही यास्तव गोवर एका बाजूस करून मला बाहेर काढावे नंतर खा येताच सूर्यासारखा प्रकाश पडला तेव्हा सरस्वतीस फार पश्चाताप झाला असा पुत्र आपल्या हातून गेला म्हणून तिला तळमळ लागली व ती रडू लागली तेव्हा मच्छिंद्रनाथाने तिला सांगितले की आता रडतेस कशाला तो मुलगा तुझ्या नशिबीच नव्हता मग तो तुला कोठून प्राप्त होणार आता तू येथून जा कारण माझा कोप प्रत्यक्ष अग्निप्रमाणे आहे तो ब्रह्मादिकांना देखील सहन होण्यास कठीण आता व्यर्थ खेद न करीता जा नाही तर शाप मात्र घेशील ते भाषण ऐकून ती घाबरली व मुकाट्याने मागल्या पायी घरी गेली पुढे गोरक्षनाथ गुरुच्या पाया पडला त्यास मच्छिंद्रनाथाने प्रसन्न होऊन उपदेश केला व आपला वरहस्त त्याच्या मस्तकावर ठेवला आणि त्यास नाथ दीक्षा दिली नंतर तो त्यास घेऊन तीर्थयात्रेस निघाला मच्छिंद्रनाथ घेऊन तीर्थेकरी थिंडत असता जगन्नाथास जाण्याच्या वाटेवर एक कनकगिरी म्हणून गाव लागला तेथे येताच तो क्षुधेने व्याकुळ झाल्यामुळे त्याने गोरक्षनाथास भिक्षेस पाठविले तो घरोघर भिक्षा मागत असता एका ब्राह्मणाच्या घरी गेला त्या दिवशी त्या ब्राह्मणाकडे पितृ तिथं होती म्हणून गोरक्षनाथाने अलखत शब्द केला तो ऐकून घरधने चेहऱ्याकडे पाहताच हा कोणीतरी योगी असावा असा विचार तिच्या मनात आला त्यावेळेस तिने त्या सर्व पदार्थ वाढलेले घवघवीत पान दिले अनेक पदार्थ पाहून गोरक्षास समाधान वाटले व तिला आशीर्वाद देऊन तो निघून गेला पोटापुरती बेगमी झाली असे पाहून तो जास्त न फिरता माघारी गेला व ती भिक्षा त्याने गुरु पुढे ठेवली पात्र पाहून गुरु आनंद झाला मग तो जेव्हा ते अन्न स्वादिष्ट लागल्यामुळे मच्छिंद्रनाथ प्रीतीने जेवला त्या ते योगाने त्याचे पोट भरले तरी त्याचा त्या ते पात्रातील वड्यावर हेतू राहून गेला तेव्हा त्याने गोरक्षनाथाकडे पाहिले त्याने काय इच्छा आहे ते कळवावी अशी विनंती केली त्यावर तो म्हणाला वड्यावर माझे मन गेले आहे तो जर आणखी एक असता तर चांगले झाले असते गुरुने आपली वासना वड्यावर आहे असे सांगताच मी आता जाऊन वडे घेऊन येतो असे बोलून गोरक्षनाथ पुन्हा त्याच घरी गेला व गुरुकरिता त्या बाईपाशी आणखी वडे मागू लागला तेव्हा ती म्हणाली गुरुचे नाव कशाला घेतोस तुला पाहिजे तसे का म्हणेनास हे ऐकून त्याने तिला सांगितले की खरोखर मला नको मी गुरुजींची इच्छा पूर्ण करण्यासाठीच वडे मागून देत आहे तेव्हा ती म्हणाली अरे तुला बैरागी समजून मी पुष्कळ पदार्थ घालून चांगले घवघवीत फुकट मिळते काय हे तिचे शब्द ऐकून गोरक्षनाथ म्हणाला मी तुला जे मागशील ते देतो पण गुरुची इच्छा पूर्ण करण्याकरिता मला वडे दे हे ऐकून त्याची परीक्षा पाहण्याकरिता तिने त्याचा एक डोळा मागितला तेव्हा गोरक्षनाथाने लागलीच डोळ्यात बोट घालून आतले बुगुळ काढले व ते तिच्या हवाली करू लागला तेव्हा डोळ्यातून रक्ताची धार वाहू लागली ते साहसकृत्य पाहून तिने तोंडात बोट घातले तिची छाती दडपून गेली तिला त्याचा फारच कळवळा आला ती पाच सात वडे घेऊन बाहेर आली व ते त्याच्या पुढे ठेवून हात जोडून म्हणाली महाराज मी सहज बोलले माझ्या अन्यायाची मला क्षमा करा दुसऱ्याकरिता तुम्ही साधू अनेक प्रकारचे क्लेश आपल्या जीवास करून घेता वगैरे त्यास मटल्यावर गोरक्ष म्हणाला तू का खंती होतेस वड्यांच्या मोबदला मी तुला डोळा दिला तेव्हा ती म्हणाली मजवर कृपा करून अन्न घेऊन जा व माझे अन्याय पोटात घाला मग गोरक्षनाथ तिचे समाधान करून भुबुळ वडे घेऊन निघाला व परत गुरुकडे आला त्याने डोळ्याचे व्यंग दिसण्यात येऊ नये म्हणून पट्टा बांधिला होता पट्टा बांधण्याचे कारण गुरुने विचारिले परंतु ते ऐकून त्याला दुःख होऊन तो वडे खाणार नाही व त्याची इच्छा तशीच राहून जाईल म्हणून त्याने पट्टा सहज बांधिला म्हणून सांगितले पण गुरुने डोळा दाखविण्यासाठी हट घेतला तेव्हा गोरक्षाने प्रकार अन्यायाची क्षमा करण्याकरिता विनंती केली मग भुबुळ मागून घेऊन मच्छिंद्रनाथाने मंत्र म्हटला व नाथाच्या डोळ्यात ते बसवून डोळा पूर्ववत केला व मांडीवर बसवून त्याच्या तोंडावरून हात फिरविला नंतर उभयतांनी भोजन केले तेथे महिनाभर राहून मच्छिंद्राने त्या सर्व साबरी विद्या शिकविली आणि अस्त्रविद्येतही निपुण केले नववा अध्याय समाप्त ओम चैतन्य गोरक्षनाथाय नमहा